नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट अशी बनणारी पावभाजी. जर आपल्याकडे कोणत्या भाज्या अवेलेबल नसतील तर तुम्ही फक्त बटाट्यापासून मस्त अशी पावभाजी बनवू शकता. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे साधारण सात बटाटे घेतलेले आहेत. तर हे मी उकडायला टाकणार आहे. ते बटाटे छान प्रकारे मी शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी प्रथम ते अर्धे अर्धे कापून घेत आहे. आपल्याला हे असे अर्धे कट करून घ्यायचे आहेत, कारण ते पटकन असे लवकर उकडतात, त्यामुळे अर्धा अर्धा कट म्हणून तुम्हाला तो सर्व बटाटे असे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता मी इथं एक कुकर गरम ठेवलेला आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये टाकून घेऊया. साधारण दोन ग्लास पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि हे कट केलेले बटाटे आपल्याला उकडायला टाकायचे आहेत. आपल्याला हे सर्व असे कट केलेले बटाटे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. साधारण तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ते उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे साधारण मी तीन कांदे कट करून घेणार आहे आणि तीन टोमॅटो आहेत ते पण मी कट करून हे दोन्ही एकत्र मिक्सरमधनं मी बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि ते मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता त्या टोमॅटो आणि कांद्याची बारीक अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. तुम्हाला खूप अशी बारीक पेस्ट त्याची करायची आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तुम पाहू शकता तुम्ही बटाटे मस्त असे शिजलेले आहेत. असेच मऊ आपल्याला ते शिजून घ्यायचे आहेत. मी त्याचे साल वगैरे काढून घेतलेले आहे आणि आपल्याला ते अशा प्र पद्धतीनं बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपण पावभाजीच्या भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया साधारण तीन पळ्या तेल. तीन पळ्या टाकायचं आहे तुम्हाला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया लसूण अद्रकची पेस्ट केलेली आहे, ते आपल्याला दोन चमचे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्याला छान प्रकारे असं आपल्याला परतून घ्यायचे. झटपट अशी होणारी ही पावभाजी आहे. प्लेन पावभाजी म्हणू शकता किंवा पटकन होणारी पावभाजी. त्यानंतर हे थोडंसं लाल झाल्यानंतर मी कांदा आणि टोमॅटोची केलेली पेस्ट टाकणार आहे. लाल झालेला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो कांद्याची पेस्ट टाकून घेऊया.
आपल्याला ह्या पेस्टला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला तीन चार मिनिटं लागतील तेल सुटायला. तुम्ही पाहू शकता मस्त असं ह्याला तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकून घेऊया तीन चमचे लाल तिखट. तुम्ही त्याच्यात काश्मीरी पावडरसुद्धा तिखट आवडत नसेल तर टाकू शकता. इथं मी तीन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, दोन चमचे मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच चमच्याने आणि मस्त प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे हे. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया दोन चमचे पावभाजी मसाला. हा कुठल्याही दुकानात अवेलेबल होतो. आणि मस्त प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिट आणखी त्याला थोडंसं या मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. मसाला छान परतल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया आपण हे बटाटे जे आपण बारीक करून घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. मी सर्व बटाटे त्यात टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला एकदा आणखी याला व्यवस्थित प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला आणि बटाटा एकत्रित मिक्स झालं पाहिजे. झटपट होणारी अशी ही पावभाजीची रेसिपी, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला जर तुमच्या घरच्या मुलांना व्हेजिटेबल्स त्याच्यात टाकलेले आवडत नसतील तर ही प्लेन पावभाजीची रेसिपी खाण्यासाठी मस्तच लागते. आणि इथं मी पाणी थोडं गरम करायला ठेवलेलं आहे, साधारण एक ग्लास ते टाकून घेऊया. एक ग्लास पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम करायचं आहे तुम्हाला पाणी. आणि छान अशी एक उकळी त्याला तुम्हाला येऊ द्यायची आहे. अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. याला एक उकळी येईपर्यंत आपण त्याची वाट पाहूया. आपल्या पावभाजीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी कोथिंबीर कट केलेली आणि गॅस बंद करूया आणि पाव भाजून घेऊया. पाव भाजून घेण्यासाठी इथं मी नॉनस्टिकचा पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया बटर. बटर छान प्रकारे वितळल्यानंतर आपल्याला टाकाय पाव भाजून घ्यायचे आहेत. आपण हे पावभाजीचे पाव छान तुम्हाला पाहिजे तसे भाजून घेऊ शकता. आणि वरूनही तुम्हाला थोडंसं बटर लावायचं आहे, जे साईडला आहे ते. तुम्हाला बटर जास्त आवडत असेल तर जास्त बटरचा वापर करून तुम्ही पाव भाजून घेऊ शकता. आता भाजलेले आहेत, आपण परतून घेऊया. छान असे कडक करून घ्यायचे आहेत. आपले पाव दोन्ही बाजूला भाजून झालेले आहेत, तर आता ते काढून घेऊया एका डिशमध्ये. किंवा तुम्ही असं पावमध्ये कापून दुसऱ्या पद्धतीनं पण पाव भाजून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला ते कापून घ्यायचे आहे. आणि इथे मी एक चमचा चटणी घेतलेली आहे, तुम्ही काश्मीरी मिर्च पण घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये साधारण अर्धी पळी आपल्याला असं तेल टाकायचं आहे आणि ते छान प्रकारे मिक्स करून हे पाव जे आहेत आपण कट केलेले त्याला छान प्रकारे असं लावून घ्यायचे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही असं करू शकता. दोन्ही पावला तुम्ही असं लावून घेऊ शकता. आणि बटर आवडत नसेल तर तुम्ही तेलावर तेलात पण हे भाजू शकता. तर आता मी हे तव्यावर फ्राय करण्यासाठी ठेवत आहे. एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत. मस्तच. तुम्हाला जर झणझणीत खायला आवडत असेल तर हे पाव भाजून घेण्यासाठी ही पद्धत खूप छान आहे. पावाला पण छान अशी टेस्ट येते. अशा प्रकारे एका डिशमध्ये मी भाजी काढून घेतलेली आहे आणि एका प्रकारे भाजलेले पाव आणि दुसऱ्या प्रकाराने भाजलेले पाव ठेवलेले आहेत. मस्त तुम्ही लिंबू टाकून आता याच्यावर आपण टाकून घेऊया थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्तच. तुम्हाला जर माझी पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मस्तच दिसायला तर खूपच सुंदर आहे, खावंसं असं वाटत आहे. धन्यवाद.